बुलढाण्यात केस गळतीचा प्रादुर्भाव वाढतच चाललेला आहे. खामगाव तालुक्यातही याचा प्रादुर्भाव वाढतोय. दोघांना केस गळतीची लागण झाली आहे. आरोग्य यंत्रणा हतबल आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यापासून सुरू झालेल्या केस गळतीचा प्रादुर्भाव आता इतर तालुक्यातही पाहायला मिळतोय. शेगाव नंतर नांदुरा, मोताळा, आता खामगाव तालुक्यात देखील केस गळतीचे रुग्ण आढळून येत आहेत. त्याचबरोबर खामगाव तालुक्यातील जयपूर लांडे येथे केस गळतीचे 2 रुग्ण आढळून आलेले आहेत. त्यामुळे आता जिल्हावासियांची चिंता वाढीस लागली आहे. केस गळतीचं नेमकं कारण अद्यापही सरकारनं जाहीर केलेलं नाहीये. आरोग्य यंत्रणेला 1.5 महिना उलटूनही केस गळतीवर नेमका उपाय सापडलेलाच नाहीये. त्यामुळे आरोग्य यंत्रणेच्या कारभारावरच आता मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आरोग्य यंत्रणेने केस गळती प्रकरण सुरुवातीला गांभीर्यानं घेतलं, मात्र त्यानंतर या प्रकरणातील गांभीर्य शासन प्रशासन दाखवत नसल्यानं देखील पाहायला मिळत आहे.